नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. राज्यातील पाचव्या टप्प्यातील निवडणुका वीस मेला पार पडणार आहेत. या टप्प्यात अनेक महत्त्वाचे मतदारसंघ आहेत, ज्यात भिवंडीचाही समावेश आहे. भिवंडीतील महायुतीचे विद्यमान खासदार कपिल पाटील विरुद्ध अनेक वेळा पक्षांतर केल्यानंतर आता राष्ट्रवादी sharadpawar गटात आलेले सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांच्यात लढत होणार आहे. भिवंडीचे हे मैदान मारण्यासाठी दोन्ही उमेदवारांनी ताकद पणाला लावली तर त्यांचं मतांचं गणित ते कसं जुळणार यावरचा TOP NEWS MARATHIचा हा स्पेशल रिपोर्ट. महायुतीचे उमेदवार कपिल पाटील हे सलग दोन वेळा या मतदारसंघातून विजयी झालेले आहेत. त्यामुळे अर्थातच त्यांच्या मागे मतांची मोठी ताकद आहे. त्यांनी भिवंडीत काही विकास कामही केली आहेत, ज्यांच्या जोरावर ते पुन्हा एकदा निवडणुकीला सामोरे जात आहेत. तर दुसरीकडे सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांच्यावर मात्र पक्षांतराचा टॅग लागलाय. आधी शिवसेना, मग मनसे, मग पुन्हा शिवसेना आणि काही दिवसानंतर शिवसेनेला पुन्हा रामराम करत राष्ट्रवादी काँग्रेस तर पुन्हा शिवसेना असा प्रवास करत अखेर पुन्हा ते राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटात परतले आहेत. त्यांच्या या पक्षांतराच्या प्रवासामुळे अनेक कार्यकर्ते त्यांच्यावर नाराज असून मतदारसंघामध्येही त्यांच्याविषयी संभ्रम आहे. मात्र अनेक वर्षात त्यांनी केलेल्या सामाजिक कामांमुळे आणि आगरी कोळी मतदारांशी असलेल्या संबंधांमुळे मतदारसंघांमध्ये त्यांची क्रेज आहे, ज्याचा फायदा त्यांना मतदानावेळी होऊ शकतो. कपिल पाटील आणि सुरेश म्हात्रे यांच्या मागे त्यांची फिक्स वोट बँक आहे. मात्र याच वोट बँकेला धक्का लावण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या पाठिंब्यावर निवडणूक लढवत असलेले अपक्ष उमेदवार निलेश सांबरे हे तयार आहेत. त्यामुळे या ठिकाणी मतांचं गणित जुळवणं दिसतं तेवढं सोपं नाहीये. कपिल पाटील हे विद्यमान खासदार आहेत. महायुतीची संपूर्ण ताकद त्यांच्या पाठीशी आहे. भिवंडीत शिंदे गटाचे दोन आमदार, भाजपाचे दोन आमदार तर दौलत दरोडा हे ajitpawar गटाचे आमदार आहेत. त्यामुळे महायुतीची ताकद मोठी आहे. मात्र गेल्या दहा वर्षात अपुऱ्या आरोग्य व्यवस्था, चांगल्या शिक्षण संस्थांचा अभाव, जलवाहतुकीच्या समस्या, वाहतूक कोंडी, लोकल ट्रेनची मागणी आणि मेट्रो प्रकल्प अशा अनेक विकास कामांच्या अभावामुळे नागरिकांमध्ये नाराजीचं वातावरण आहे, ज्याचा फटका कपिल पाटील यांच्या मतांवर बसू शकतो. दुसरीकडे सुरेश म्हात्रे यांच्या पाठीशी मात्र इंडिया आघाडीतील केवळ एक आमदार आहे. मात्र स्वतः sharadpawar यांनी या ठिकाणी ताकद लावली असल्यानं म्हात्रे हे पाटलांना तगडी लढत देतील.
भिवंडीत कपिल पाटील यांच्या मागे महायुतीची मोठी ताकद असली तरीही त्यांच्याच पक्षाचे आमदार किसन कथोरे यांच्याशी त्यांचे असलेले वाद हे जगजाहीर आहेत. त्यामुळे पक्षांतर्गत दोन गट पडल्याची चर्चा आहे. माध्यमांच्या समोर जरी कपिल पाटील आणि किसन कथोरे यांच्यात सारं काही अलबेल आहे असं दाखवण्याचा प्रयत्न भाजपकडून सुरू असला तरीही प्रत्यक्षात तसं नसल्याचं त्यांच्याच कार्यकर्त्यांचं म्हणणं असल्यामुळे या सगळ्या गोष्टीचा परिणाम सुद्धा मतांवर होऊ शकतो. तर दुसरीकडे भिवंडी हा तसा पाहायला गेला तर काँग्रेसचा एकेकाळचा बालेकिल्ला होता. काँग्रेसचा खूप चांगला पगडा या मतदारसंघावर असल्यामुळे ही जागा काँग्रेसच्या वाट्याला जावी असं तिथल्या स्थानिक नेत्यांचं म्हणणं होतं. मात्र तरी सुद्धा ही जागा sharadpawar गटाला गेली आणि त्या ठिकाणहून सुरेश म्हात्रे यांना उमेदवारी देण्यात आल्यामुळे सुरेश म्हात्रे यांच्यावर काँग्रेसचे काही स्थानिक नेते आणि कार्यकर्ते नाराज आहेत. त्यामुळे त्यांच्या मतांवर सुद्धा या सगळ्याचा परिणाम होऊ शकतो. थोडक्यात काय तर दोन्ही उमेदवारांना नाराजीचा फटका बसू शकतो.
भिवंडीत कपिल पाटील यांच्या मागे युतीची ताकद असून सुरेश म्हात्रे यांच्या मागे आगरी कोळी समाजाची ताकद आहे. त्यामुळे कपिल पाटलांना विजयाची हॅट्रिक करणं दिसतं तितकं सोपं नाही. तसंच सुरेश म्हात्रे यांनाही विजय मिळवण्यासाठी मतांची गोळाबेरीज करणं गरजेचं असणार आहे. त्यामुळे या चुरशीच्या लढतीत नेमकं कोण बाजी मारणार हे चार जूनला स्पष्ट होणारच आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.